नमस्कार, Ankita's recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे खुसखुशीत बटाट्याची भजी. बटाट्याची भजी कशी बनवायची ते पाहूयात. अगदी कुरकुरीत आणि टेस्टी अशी आपली बटाटा भजी ते तुम्ही पाहू शकता, आपण इथे बनवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचा बटाट्याची भजी कसा बनवायचा ते पाहूयात. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे आपण बेसन घेतलेलं आहे अर्धा किलोचं, तर त्यामध्ये आपण ओवा घालून घेणार आहोत. ओवा 2 चम्मच आपण हातामध्ये घेऊन चोळून घातलेला आहे आणि त्यानंतर 1 चम्मच यामध्ये घालून घ्यायचे पिठामध्ये. तर इथे पाहू शकता. त्यानंतर आपण मीठ घालूयात चवीनुसार. यामध्ये सोडा वगैरे अजिबात वापरणार नाही आहे. इथे आपण 1.5 चम्मच मीठ इथे आपण घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपण बटाटा भजी एकदम खुसखुशीत बनवत आहे, त्यामुळे सोडा अजिबात वापरलेला नाही आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आता हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, खूप जास्त असं पातळही बनवायचं नाही आणि खूप जास्त घट्टही बनवायचं नाही. अशा पद्धतीने आपण ह्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून एकजीव करून घेऊया. तिथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आणखीन थोडंसं पाणी घालून आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता हा आपला पीठ इथे तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेला आहे. यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिट आपण झाकून ठेवूयात. आणि इकडे 2 बटाटे घेतलेले आहेत मोठे, ते बटाटे आपण त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मोठे मोठे बटाटे आहेत, त्याचे आपण भजी बनवणार आहेत. बटाटा भजी बनवताना थोडासा बटाटा मोठा असला तर व्यवस्थित काप येतात त्याचे, कापताना व्यवस्थित असा शेप कापला जातो, त्यामुळे मोठे बटाटे घ्यायचे जेव्हाही आपल्याला बटाटा भजी बनवायचं असेल तेव्हा. इथे आपण संपूर्ण बटाट्याची साल काढून घेतलेले आहेत. तर इथे आपण थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण बटाटा घालून घ्यायचे आहेत. गोल गोल अशी काप शेपमध्ये आपण व्यवस्थित काप काढून घ्यायचे आहेत, बटाट्याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे. तिथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे आपण गोल गोल अशी एकदम पातळ पातळ अशा आपण दोन्हीही बटाटे कापून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, मोठे बटाटे असले की जास्त
तुकडे पडत नाहीत आणि व्यवस्थित गोलाकार असा आपला बटाटा कापला जातो. तर इथे आपण एकदम पातळ पातळ असे आपण हे संपूर्ण बटाटा कापून घेऊयात आणि पाण्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, जेणेकरून बटाट्याला मीठ लावायची गरज नाही. पाण्यामध्ये मीठ घालून आपण यामध्ये बटाटे घालून ठेवायचे 2 ते 3 मिनिटांसाठी. मस्त बटाट्याला मीठ लागला जातो. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण संपूर्ण बटाटे कापून घेतलेले आहेत. तर इथे आपला पीठही तयार झालेलं आहे या साईडला. आता आपण संपूर्ण बटाटे कापून घेतलेले आहोत. तर इथे आपण पाहू शकता 5 ते 10 मिनिटांनंतर आपला पीठ व्यवस्थित भिजलेला आहे आणि मस्त भजी सोडण्यासाठी आपला पीठ तयार आहे. तर इथे आपण कढई घेऊन तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाला की त्यामध्ये आता आपण बटाटे सोडून घ्यायचे. तिथे तुम्ही पाहू शकता पिठामध्ये आपण बटाटा घालून थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि पुन्हा असं खूप अशी पातळ अशी लावून घ्यायचे, खूप जास्त लागू द्यायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण बटाटे सोडून घेऊयात. एक एक अशी बटाटे आपण सोडून घेऊयात. खूप जास्त पीठ लागलं असेल तर ते आपण काढून घ्यायचे. सगळीकडे पीठ लागला पाहिजे. त्या पद्धतीने आपण हे पिठामध्ये व्यवस्थित डुबवून बटाटे आपण तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये किती बसतील तेवढा आपण बटाटे सोडून घ्यायचे आहेत. मस्त अशी आपण तळून घ्यायचे. अगदी फास्ट फ्लेमवर आपण हे भज्या तळून घेणार आहोत, नाहीतर तेलकट होतील. त्यामुळे आपण हाय फ्लेमवर भज्या तळून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता मस्त अशी आपली ही भजी पलटून घेतलेली आहेत. अलटून पलटून घ्यायच्या भज्या दोन्ही साईडला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायचे. ते पाहू शकता आपला हा बटाटा मस्त असे पलटून घ्यायचे. आता आपण भजीला मीडियम फ्लेमवर मस्त तळून घ्यायच्यात. जेव्हा आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर आपण ही बटाट्याची भजी अगदी झटपट 5 ते 10 मिनिटात बनणारी ही बटाट्याची भजी तुम्ही बनवून खाऊ शकता. एकदम टेस्टी लागतात आणि कुरकुरीत पण होतात. यामध्ये अजिबात सोडा घालायचा नाही, कारण आपले बटाट्याची भजी कुरकुरीत होणार नाहीत. कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये अजिबात सोडा घालायचा नाही आहे. तर आता आपण हे मस्त अशी तळून घेऊयात. हे भजी तुम्ही पाहू शकता एकदम गोल्डन कलर असे झालेले आहेत. आणखीन थोडंसं लालसर होईपर्यंत आपण याला मस्त तळून घ्यायचं आहे, जेणेकरून कुरकुरीत होतील. तर इथे आपले बटाट्याची भजी तयार झालेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये सर्व काढून घेऊयात.
इथे तुम्ही पाहू शकता आपले ही भजी असे तयार झालेले आहेत. या रंगावर आपण तळून घ्यायचं आहे. खूप जास्तही तळून घ्यायचं नाही आहे आणि खूप खूप कमीही तळून घ्यायचं नाही आहे. भजी तळताना एकाच आचेवर आपण तळून घ्यायचं आहे. इथे आपण आणखीन एकदा बटाट्याची भजी पुन्हा एकदा सोडून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता याच पद्धतीने आपण पुन्हा कढईमध्ये भजे सोडून घ्यायचे आहेत बटाट्याचे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण ह्यालाही व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता रेसिपी मराठी या चॅनलला एकदा ना एकदा नक्की भेट द्या. जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईक करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. वेगवेगळ्या नाश्त्याचे रेसिपी आहेत आणि वेगवेगळ्या भाज्याची रेसिपी आहे. एकदम अस्सल गावरान आणि सोलापूरच्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे पाहू शकता आपले हे भजीही तयार झालेले आहेत. हेही भजी आपले तयार झालेले आहेत. आता आपण यालाही काढून घेऊयात. एकदम गरमागरम खायला मस्त लागतात ह्या भज्या. अगदी झटपट आणि खूप जास्त भूक लागली असेल आणि काहीतरी छान खावं असं वाटलं तर हे बटाटा भजी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडेल. तर इथे आपले मस्त अशी भजी तयार झालेले आहेत. आता आपण मस्त गरमागरम सर्व करूयात. इथे तुम्ही पाहू शकता एखादी मी फाडूनही दाखवते. मस्त अशी फुललेली आहेत आणि लेअरही सुटलेली आहे. अशी ही आपली बटाट्याची भजी तयार झाली. गरमागरम कांद्यासोबत सर्व करा. आणि मंडळी, तुम्हाला जर ही रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि ही रेसिपी कोणत्या राज्यातून, जिल्ह्यातून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. मंडळी, तुम्हाला ही भजी रेसिपी कशी वाटली तेही लिहून पाठवा. पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Ankita recipe Marathi. Bye bye.